शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक स्वप्नील आवाडे साहेब यांना पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सभासद. इचलकरंजी शहरामध्ये बेंदूर सणानिमित्त डॉल्बी लावून विद्युत रोषणाईमध्ये बैलांची मिरवणूक काढण्यात आली होती. डीवायएसपी समीर सिंह साळवे यांनी सर्व डॉल्बी बंद केले होते, पण पुन्हा थोडं अंतर गेल्यानंतर काही मंडळांनी डॉल्बी पुन्हा सुरू ठेवले होते. पोलिसांनी डॉल्बी सुरू असलेल्या डॉल्बी चालक आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना चांगलाच प्रसाद दिला. काही मंडळांवर गावभाग पोलिसांनी गुन्हे दाखल केले. इचलकरंजी शहरामध्ये कर्नाटक बेंदूर सणानिमित्त गावभाग परिसरात दहा ते बारा मंडळांनी डॉल्बीच्या ठेक्यावर विद्युत रोषणाई करत बैलांची मिरवणूक काढली होती. हायकोर्टाच्या आदेशानुसार रात्री दहा नंतर डॉल्बी बंद करण्याच्या आदेशाचं पालन करत पोलिसांनी हे डॉल्बी रात्री दहा वाजता बंद केले. गावभाग परिसरातल्या महादेव मंदिर परिसराजवळ हे सर्व डॉल्बी बंद करण्यात आले होते. मिरवणूक पुढे सरकत गेल्यानंतर काही मंडळांनी पुन्हा हे डॉल्बी सुरू ठेवले. याची माहिती डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांना मिळताच त्यांनी पोलीस फौज फाट्यासह जाऊन डॉल्बी चालक आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना चांगलाच लाठीचा प्रसाद दिला आणि डॉल्बी बंद करायला सांगितलं. पोलिसांनी डॉल्बी जप्त करून काही मंडळांवर गुन्हे सुद्धा दाखल केले आहेत. तसंच त्यांचे मिक्सर सुद्धा जप्त करण्यात आले आहेत. रात्री उशिरा डॉल्बी सुरू ठेवल्याप्रकरणी मंडळांसह डॉल्बी चालक मालक, ट्रॅक्टर ट्रॉली चालक मालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी डॉल्बी चालकांना चांगलाच प्रसाद दिलाय. तो प्रसाद त्यांच्या चांगलाच लक्षात राहणार आहे. डॉल्बी चालकांना दहा वाजता बंद करण्याचे आदेश असताना सुद्धा मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार डॉल्बी सुरू ठेवले होते. पण आता गुन्हा दाखल झाल्यामुळं डॉल्बी चालक आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांची चांगलीच भंबेरी उडाली आहे. पोलिसांनी लाठीचार्ज केल्यामुळे एकच पळापळ उडाली होती. या गुन्ह्याची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे.